Shri Swami Shiv. चंद्रग्रहणात मिळवा वर्षभराच्या Swami जपाचे फळ एका दिवसात, एक अविश्वसनीय संधी. नमस्कार आणि तुम्हा सर्वांचं आमच्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. जय जय श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अत्यंत महत्त्वपूर्ण आणि खास विषयावर बोलणार आहोत. एक असा विषय जो तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकतो आणि तुम्हाला स्वामींच्या कृपेचा अनुभव देऊ शकतो. तुम्ही कल्पना करू शकता का की जे फळ तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने किंवा जपाने वर्षभरात मिळते, तेच फळ तुम्हाला केवळ एका दिवसात मिळू शकते? हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकले आहे आणि ही सुवर्णसंधी आपल्याला येणाऱ्या चंद्रग्रहणामुळे मिळणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हे कसे शक्य आहे, चंद्रग्रहणाचे असे काय महत्त्व आहे आणि या दिवशी स्वामींचा जप कसा आणि केव्हा करायचा, ज्यामुळे आपल्याला हजारो पटीने अधिक फळ मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ नामाची शक्ती. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे अभयवचन आपल्या सर्वांसाठी एक मोठा आधार आहे. श्री स्वामी समर्थ हे साक्षात दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांच्या नावातच प्रचंड शक्ती आणि सामर्थ्य सामावलेले आहे. श्री स्वामी समर्थ हा केवळ एक नामजप नाही, तर हा एक षडाक्षरी सिद्ध मंत्र आहे. या मंत्राचा नियमित जप केल्याने आपल्या सभोवताली एक सकारात्मक ऊर्जा कवच तयार होते. मनातील नकारात्मक विचार, भीती, चिंता दूर होतात. आत्मविश्वास वाढतो आणि जीवनातील मोठ्यात मोठ्या संकटांवर मात करण्याची शक्ती मिळते. अनेक भक्तांनी अनुभवले आहे की केवळ स्वामींचे नाव घेतल्याने अशक्य गोष्टीही शक्य होतात, थांबलेली कामे मार्गी लागतात आणि घरात सुख, शांती व समृद्धी नांदू लागते. स्वामींचा जप हा आपल्या कर्मांचे भोग कमी करण्यास मदत करतो, आपले प्रारब्ध सुधारतो आणि आपल्याला आध्यात्मिक मार्गावर पुढे घेऊन जातो. दररोज श्रद्धेने आणि भक्तिभावाने जपमाळ ओढल्याने किंवा केवळ नामस्मरण केल्यानेही स्वामींची कृपा आपल्यावर सदैव राहते. पण विचार करा, याच जपाची शक्ती जर हजारो पटीने वाढली तर? चंद्रग्रहणाचे आध्यात्मिक महत्त्व. आता आपण चंद्रग्रहणाबद्दल बोलूया. वैज्ञानिकदृष्ट्या चंद्रग्रहणा ही एक खगोलीय घटना आहे. जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते, तेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि आपल्याला चंद्रग्रहण दिसते. परंतु आपल्या सनातन धर्मात आणि ज्योतिषशास्त्रात ग्रहण काळाला विशेष महत्त्व दिले आहे. पौराणिक मान्यतेनुसार राहू आणि केतू हे ग्रह चंद्र आणि सूर्याला ग्रासतात, ज्यामुळे ग्रहण लागते. हा काळ अशुभ मानला जात असला तरी आध्यात्मिक साधनेसाठी, मंत्रसिद्धीसाठी आणि जप तपासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. शास्त्रानुसार ग्रहण काळात वातावरणातील नकारात्मक शक्तींचा प्रभाव वाढलेला असतो. या नकारात्मक शक्तींपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी आणि या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी मंत्रजप करणे अत्यंत प्रभावी ठरते. असे मानले जाते की ग्रहण काळात केलेला एक जप हा इतर सामान्य दिवसांमध्ये केलेल्या हजारो जपांच्या बरोबरीचा असतो. या काळात आपले मन अधिक एकाग्र होते आणि मंत्रांची ऊर्जा थेट आपल्या अंतर्मनापर्यंत पोहोचते. त्यामुळेच या काळात केलेले दान, पुण्य आणि जप यांचे फळ अनेक पटींनी वाढते.
चंद्रग्रहणात Swami जपाचे अद्भुत फळ. आता आपण आपल्या मूळ आणि सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. स्वामींच्या नामाची अगाध शक्ती आणि चंद्रग्रहणाचा अद्भुत काळ जेव्हा एकत्र येतात, तेव्हा एक असा योग जुळून येतो जो आपल्यासाठी अविश्वसनीय संधी घेऊन येतो. जसे आपण पाहिले की स्वामींच्या नावात प्रचंड ऊर्जा आहे आणि ग्रहणकाळात मंत्रांची शक्ती हजारो पटीने वाढते. याचा सरळ अर्थ असा होतो की चंद्रग्रहणाच्या काळात जर आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तर त्याचे मिळणारे फळ हे सामान्य दिवसांपेक्षा हजारो पटीने अधिक असेल. याच कारणामुळे असे म्हटले जाते की जे आध्यात्मिक लाभ आणि पुण्यफळ मिळवण्यासाठी तुम्हाला वर्षभर नियमित जप करावा लागतो, तेच फळ तुम्ही केवळ चंद्रग्रहणाच्या काही तासांमध्ये मनोभावे जप करून मिळवू शकता. ही एक प्रकारची स्पिरिच्युअल इमर्जन्सी किंवा आध्यात्मिक सुवर्णसंधी आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या सर्व इच्छा, तुमच्या मनातील सर्व आकांक्षा स्वामींपुढे मांडू शकता. मग ती नोकरीची समस्या असो, आर्थिक अडचण असो, आरोग्याची तक्रार असो किंवा कौटुंबिक कलह असो, पूर्ण श्रद्धेने आणि एकाग्रतेने केलेला जप तुमची प्रार्थना स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचवेल आणि तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसेल. जप कसा आणि केव्हा करावा? तर मग या विशेष दिवशी जप कसा करायचा? एक. वेळेचे नियोजन. सर्वप्रथम तुमच्या शहरातील चंद्रग्रहणाची नेमकी वेळ आणि सुतक काळाची माहिती करून घ्या. जप करण्यासाठी ग्रहणकाळ हा सर्वोत्तम असतो. दोन. शुद्धता. ग्रहण सुरू होण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करा. शक्य असल्यास पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे अधिक शुभ मानले जाते. तीन. आसन. एका शुद्ध आणि शांत ठिकाणी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसा. जमिनीवर आसन किंवा घोंगडी अंथरा. चार. संकल्प. जप सुरू करण्यापूर्वी हात जोडून श्री स्वामी समर्थांचे ध्यान करा आणि तुम्ही हा जप कोणत्या कारणासाठी करत आहात याचा मनात संकल्प करा. पाच. जप तुळशीची किंवा रुद्राक्षाची जपमाळ घेऊन श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू करा. तुम्ही किमान अकरा माळा जप करू शकता, परंतु जितका जास्त वेळ तुम्ही जप कराल तितके जास्त फळ तुम्हाला मिळेल. ग्रहण काळात जास्तीत जास्त वेळ जपात घालवण्याचा प्रयत्न करा. सहा. प्रार्थना. जप पूर्ण झाल्यावर स्वामींची आरती करा आणि त्यांच्या चरणी आपली प्रार्थना अर्पण करा. सात. दान. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून आपल्या यथाशक्ती गरजूंना अन्न, वस्त्र किंवा धान्य दान करा. ग्रहणानंतर दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. तर मित्रांनो, येणारे चंद्रग्रहण ही केवळ एक खगोलीय घटना नाही, तर आपल्या सर्वांसाठी आध्यात्मिक उन्नतीची आणि स्वामींची कृपा प्राप्त करण्याची एक दुर्मिळ संधी आहे. या संधीचे सोने करा. वर्षभराच्या साधनेचे फळ एका दिवसात मिळवण्याची ही संधी गमावू नका. तुमच्या मनात काही शंका किंवा प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या अमूल्य संधीचा लाभ घेता येईल. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.